28 जानेवारी 2026 ची सकाळ म्हणजे महाराष्ट्राला धक्का देणारी आणि महाराष्ट्रासाठी ती काळी सकाळ ठरली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये 8:45ला निधन झालेलं आपल्याला सांगता येते. आणि मग अशा पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळ माजली आणि अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. एकीकडे दादाच्या संदर्भाने आलेल्या प्रतिक्रिया ह्या संशयास्पद होत्या. अनेकांनी दादाचा अपघात झाला का घातपात झाला अशा देखील प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी सोशल मीडियामध्ये विचारलेल्या आहेत आणि त्या आधीचे अनेक दादाचे व्हिडिओ देखील बाहेर आले. त्यानंतर दादांनी दिलेली प्रतिक्रिया त्या देखील बाहेर आल्या. अशातच पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी दिलेली प्रतिक्रिया अत्यंत बोलकी होती आणि जबाबदार व्यक्तीची ही प्रतिक्रिया होती. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरामध्ये पुन्हा खळबळ माजली. ममता बॅनर्जी म्हणाल्या की दादाचा घातपात आहे का अपघात हा मला संशय येतोय, त्यामुळे उच्चस्तरीय चौकशी व्हावी असं त्यांनी विधान केल्यानंतर सर्वत्र त्यांच्या विधानाला धरून अनेकांनी सोशल मीडियामध्ये आपले मतही व्यक्त केले. अशामध्येच अनेक नेत्यांनी आपलं मौनही पाळलं. नेमकं दादाच्याच पक्षातील लोकांनी मौन का पाळलं यावर सुषमा अंधारे काय म्हणाल्या आणि तातडीने, अगदी तातडीने शरद पवार यांना लाईव्ह का यावं लागलं? एकीकडे दादाच्या मृतदेहाला अग्नी दिलेला नसतानाही अशा पार्श्वभूमीवर शरद पवार यांना जाहीर मीडिया समोर यावं लागतं आणि त्यांना खुलासा करावा लागतो. नेमका हा खुलासा त्यांना का करावासा वाटला, का करावा लागला? त्यानंतर आपण पाहतोय की लगेच काही तासाभराने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील प्रतिक्रिया येते. ते देखील या संशयावर आपलं मौन सोडतात, परंतु दादाच्या पक्षातील काही लोकांनी मात्र मौन अजून सोडलेलं नाही. नेमकं या पाठीमागे काय कारण आहे? सुषमा अंधारे असतील, संजय राऊत असतील, त्यासोबतच आपण पाहतोय शरद पवार असतील, ममता बॅनर्जी असतील, या नेत्यांनी काय नेमकी प्रतिक्रिया दिली, यांनी काय नेमका संशय व्यक्त केला, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. 28 जानेवारी 2026 ची सकाळ म्हणजे महाराष्ट्रात काळी सकाळ उगवली आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, सर्वांचे लाडके नेते अजितदादा पवार यांचा विमान अपघात झाला आणि या अपघातामध्ये दादांचं निधन झालं. आणि मग या पार्श्वभूमीवर अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. एकीकडे आपण पाहतोय महाराष्ट्राचं राजकारण करत असताना देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथजी शिंदे असतील, त्यांचे हे दोन सहकारी आहेत, त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया. त्यानंतर आपण पाहतोय की अनेक नेटकऱ्यांनी दादांच्या या अपघाताला घातपात म्हटलेला आहे, संशय व्यक्त केला होता. परंतु या नेटकऱ्यांच्या संशयापेक्षाही, काही पत्रकारांच्या संशयापेक्षाही जबाबदार व्यक्तिमत्व म्हणजे ममता बॅनर्जी यांनी व्यक्त केलेला संशय मात्र सर्वांच्या भुवया उंचावणाऱ्या होत्या. भारतामध्ये या त्यांच्या या संशयाशी घेतलेल्या संशयाची चर्चा झाली आणि सर्वांनी आपलं मौन सोडलं आणि प्रत्येक जण अगदी सामान्य कार्यकर्त्यापासून ते काही लोक दबक्या सुरात बोलायला लागले, दादाचा हा अपघात होता की घातपात होता, विमानात नेमकं काय घडलं किंवा विमाना आता वातावरण जे होतं ते वातावरण चांगलं असतानाही, धुके कुठेच नसतानाही विमानाचा अपघात कसा झाला, अशाही प्रतिक्रिया काही नेत्यांच्या आल्या. परंतु या सर्व प्रतिक्रियानंतर जेव्हा ममता बॅनर्जी यांनी प्रतिक्रिया दिल्यानंतर दादाच्या देहाला अग्नी दिलेलाही नव्हता, अशा वेळी तातडीने शरद पवार यांना खरं तर लाईव्ह यावं लागलं आणि त्यांना सांगावं लागलं, खुलासा करावा लागला की राजकारण करू नका, हा विमान अपघातच होता. खरं तर विमान अपघातच होता हे आत्ताच आपण कसं म्हणू शकतो, कारण आपण पाहतोय की याची चौकशी होणार, ब्लॅक बॉक्सचा जे काय आहे त्याची देखील माहिती येणार. खरं तर दादाच्या कुटुंबियांनीच तलवारी मॅन केल्यामुळे बाकी कार्यकर्त्यांना कुठं वावच राहिला नाही बोलायला. त्यामुळे संशय जरी व्यक्त केला तरी लोकशाहीमध्ये टीका टिप्पणी, समीक्षा, संशय हा होत असतो आणि ते जिवंत लोकशाहीचं लक्षण असतं. परंतु सत्ताधाऱ्यांनी मात्र कोणीच असं समोर येऊन म्हटलेलं नाही की याची सखोल चौकशी केली जाईल, आम्ही या पवार कुटुंबियांच्या पाठीशी आहोत, असं कोणी म्हणालं नाही. परंतु त्याआधीच शरद पवार यांनी आपल्या तलवारी मॅन केल्या आणि सांगितलं की हे राजकारण करू नका, हा अपघातच होता, असं म्हटल्यानंतर सर्वांना नाईलाजास्तव अनेक कार्यकर्त्यांनी याच्यावर काहीच प्रतिक्रिया दिलेल्या नाहीत. परंतु आज 3 दिवसाच्या नंतर आपण पाहतोय सुषमा अंधारे यांनी आपल्या वॉलवरती लिहिलेलं आहे की त्या असं म्हणतायत की त्या पक्षातले काही ज्येष्ठ नेते आहेत ते मौन पाळून कसे आहेत, कारण दादाच्या पक्षामध्ये प्रफुल्ल पटेल असतील किंवा हसन मुश्रीफ असतील, दिलीप वळसे पाटील असतील, यासारखे दादाच्या पक्षातील त्यांचे सहकारी गप्प का आहेत? आपल्या राष्ट्रीय अध्यक्षाचा असा विमान अपघातामध्ये खरं तर मृत्यू होतो, परंतु त्यानंतर त्यांनी अजूनही मौन सोडलेलं नाही. या मौनात नेमकं काय आहे हा देखील प्रश्न सुषमा अंधारे आपल्या वॉलवरती विचारतात. खरं तर त्या असं म्हणतायत की इतक्या लवकर बोलणं ते संकेताला धरून नव्हतं, म्हणून मला आज बोलावं लागेल, कारण या सर्व संशयाचं वातावरण पाहता त्यांच्या पक्षातले लोक गप्प का आहेत, त्यांनी का मौन सोडलेलं नाही, ते का याच्यावर बोलायला तयार नाहीत, यावरून आपल्या लक्षात येतं की नेमकं काय घडलंय अजून तरी आपल्याला सांगता येत नाही. परंतु अनेकांनी व्यक्त केलेला संशय, मग त्या ममता बॅनर्जी असोत की आपण पाहतोय सूचक असं वक्तव्य आणि आपल्या दैनिक सामनामध्ये छापून आलेलं आहे. संजय राऊत यांचं सूचक वक्तव्य देखील आपल्याला बघावं लागेल. ते देखील त्यांच्या वॉलवरती म्हणतायत की पानभर जाहिरात दिली, पानभर जाहिरात दिली. या संदर्भाने त्यांनी नकळत व्यक्त केला संशय, तो देखील आपल्याला पाहावा लागणार आहे. त्या संदर्भाने देखील येत्या काळामध्ये अनेक चर्चा होतील, त्यातून काय बाहेर येईल आपण काय सांगू शकत नाही. परंतु आजच्या घडीला तरी दादाचा अपघात होता की घातपात हे स्पष्ट कोणी सांगू शकत नाही. परंतु या सगळ्या चौकशा बाकी असतानाही, याच्यावर कोणी अजून प्रतिक्रिया दिलेली नसतानाही शरद पवार यांनी इतक्या तातडीनं येऊन त्यांना असं काय वाटलं की आपण याच्यावर भाष्य करावं? आणि वयोवृद्ध असलेले शरद पवार, अतिशय ज्येष्ठ नेते, महाराष्ट्रातले नव्हे देशातले, त्यांनी आपला हुंदका आवरत आवरत त्यांनी मीडिया समोर सांगणं आणि हा अपघातच होता असं त्यांना तातडीनं का म्हणावं लागलं? कारण ममता बॅनर्जी यांचं विधान, ते म्हणतात की कलकत्त्याहून आलेलं विधान, तिथून व्यक्त केलेला संशय, याच्यावर मला बोलावं लागेल. आणि ते म्हणतात की नाही, हा अपघात होता. परंतु आजही कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य व्यक्तीला ते मान्यच होत नाही की दादा गेलेत आणि तेही अपघातामध्ये गेलेत, हे आजही कार्यकर्त्याला मान्य होत नाही. याचा अर्थ असा आहे कुठेतरी कार्यकर्त्यांना संशय आहे. या संशयाचं खरं तर समाधान करण्यासाठी सत्ताधारी पक्षातल्या लोकांनी समोर येऊन खरं तर याची चौकशी करू याचा असा खरं तर एकनाथजी शिंदे यांनी सांगितलं की आम्ही चौकशी करू, परंतु याच्यावरती ज्या संशयावरती भाजपकडे सर्वांचं बोट आहे आणि मग भाजपमधल्या नेत्यांनी अर्थात मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की शरद पवार जेव्हा म्हणतात की हा अपघातच आहे तेव्हा बाकी लोकांनी आता फारसं काही बोलू नये, असं सूचक कुठेतरी देवेंद्र फडणवीस आपली भूमिका मांडत आहेत मीडिया समोर. यावरून आपल्या लक्षात येतं की फडणवीस असतील किंवा इकडे शरद पवार असतील यांच्या आलेल्या तातडीनं प्रतिक्रिया ह्या नेमकं काय सांगतात हे आपणच ठरवलं पाहिजे आणि याच्यामध्ये लोकशाहीमध्ये सर्वांना समीक्षा करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे सुषमा अंधारेंनी सांगितलेलं मत देखील फार महत्वाचं आहे की दादांच्या पक्षातले म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटातील नेते जे आहेत, हसन मुश्रीफ असतील, तिकडे प्रफुल्ल पटेल असतील किंवा आपण पाहतोय या पक्षामध्ये अनेक दिग्गज दिलीप वळसे पाटील असतील, हे सर्व दिग्गज मंडळी आज काहीच बोलायला तयार नाहीत, ते गप्प का आहेत याचा देखील संशय सुषमा अंधारे यांना येतोय का? त्यांनी त्यांच्या वॉलवरती लिहिलेला आहे. एकूणच काय तर दादाची भूमिका नेमकी काय होती, तर काही लोकांनी अलीकडच्या काळात दादाच्या काही भूमिका सांगितलेल्या आहेत. ते असं म्हणतात की बीजेपीचा सिंचन घोटाळा 1995चा दादा बाहेर काढणार होते, दादाकडे फाईल देखील आलेल्या होत्या, त्यामुळे कदाचित त्याच्या पाठीमागे हा संशय असू शकतो का असं देखील मत अनेकांनी विचारलेलं आहे, अनेक माध्यमांमध्ये लोक म्हणत आहेत. आता आपल्याला सांगता येतं की हा सिंचन घोटाळा झाला तो 1995ला आणि 99ला त्या सगळ्या फाईल दादाकडे आलेल्या होत्या, दादाला हे सर्व माहीत होतं असं दादा स्वतः म्हणतात. मग याच्या पाठीमागे हे काही कारण आहे का असा देखील संशय लोक व्यक्त करत आहेत. दुसरीकडे आपण पाहतोय की शरद पवार दादा एकत्र आल्यामुळे बाकी राजकारण्यांना त्याचा धोका होता का, हा देखील एक खरं तर संशयाचा प्रश्न आपल्या समोर उभा राहतो. याची उत्तरं नेमकी येत्या काळामध्ये काय मिळतील हे आपण सांगू शकत नाही, परंतु आज घडीला तरी या विषयावर दबक्या सुरात का होईना लोक प्रतिक्रिया देत आहेत, नेटकरी माध्यमांमध्ये बोलत आहेत, अनेकांनी तशा प्रतिक्रिया देखील दिल्या आहेत. अजितदादाचं राजकारण जे आहे ते थेट आणि स्पष्ट होतं आणि दादा देखील एका अलीकडेच म्हणजे अगदी महिन्याखालीच एका भाषणात ते असं म्हणतात की राजकारण फार वंगाळ असते, फार बेकार असते, तरुणांनो राजकारणामध्ये येऊ नका, तुम्ही चांगलं कामाधंद्याला लागा, फार बेकार राजकारण असतं, फार वंगाळ राजकारण असतं, अशी दादांची प्रतिक्रिया. त्याआधी दादांनी माझ्याकडे देखील फाईल आहेत, मी देखील वेळ प्रसंगी काढणार आहे, या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या संशय व्यक्त करणाऱ्या आहेत. दादाच्या अपघाताच्या संदर्भाने अधिक संशय बळकट करणारे आहेत, परंतु या संदर्भाने सत्ताधारी लोकांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनीच तलवारी जर मॅन केल्या असतील तर याच्यावर सर्वसामान्य माणूस काही बोलू शकत नाही. ममता बॅनर्जी यांनी केलेलं विधान असेल, सुषमा अंधारे यांनी केलेले विधान असतील किंवा संजय राऊत यांनी केलेले विधान असतील, हे विधानं खरं तर जाणकारांनी अभ्यासणं गरजेचं आहे. चौकशी करू, चौकशी व्हावी असं मत ममता बॅनर्जी जेव्हा व्यक्त करतात तेव्हा मात्र देशभरामध्ये खळबळ होते आणि अनेकांनी ममता बॅनर्जी यांच्यावर टीका देखील केलेली आहे. अशा प्रसंगी राजकारण करू नये असं ममता बॅनर्जींना अनेकांनी सल्ला दिला असला तरी आपल्याला हे नाकारता येत नाही की एखादी घटना घडल्यानंतर त्याची दुसरी बाजू देखील अभ्यासावी लागते आणि ती बाजू अभ्यासाचं काम खरं तर विरोधकांचं असतं आणि लोकशाहीमध्ये विरोधक ती बाजू अभ्यासत असतात. अनेकांच्या प्रतिक्रिया आल्या, येत्या काळामध्ये नेमक्या प्रतिक्रिया काय येतील, परंतु शरद पवार यांची प्रतिक्रिया अत्यंत महत्वाची होती, ती बोलकी होती. दादांच्या देहाला अग्नी दिला नाही त्याच्या आधी शरद पवार तातडीने मीडियासमोर सांगतात की राजकारण करू नका, हा अपघात होता असं म्हटल्यानंतर सर्वांच्या तलवारी मॅन झाल्या. आणि आज आपण पाहतोय काल दादा अनंतात विलीन झाले आणि आज सर्वांनी आपल्या आपल्या कामाला सुरुवात केलेली आहे.